माऊली बाजार, आमणापूर, तालुका पलूस येथील सर्व नागरिकांच्या विश्वासास पात्र ठरलेले माऊली बाजार आमणापूर. आमच्याकडे मार्केटपेक्षा कमी किमतीत कडधान्य, ड्रायफ्रूट, मसाले, खाद्यतेल, शीतपेय, बेकरी प्रोडक्ट तसेच होलसेल दरात साखर मिळेल. अनेक वर्षापासून ग्राहकांची पसंती माऊली बाजार. विश्वास तुमचा, साथ आमची. माऊली बाजार, प्रोप्रायटर निलेश धनवडे, आमणापूर. नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. दुधोंडीमध्ये श्री रोहित बाबा आरबुने यांच्याकडून शिवजयंतीनिमित्त शिवव्याख्यान कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. दुधोंडीमध्ये शिवजयंतीनिमित्त धर्मवीर संभाजी महाराज यांच्या जीवनावर सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे उद्घाटन दुधोंडीचे माजी सरपंच विजय आप्पा आरबुणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी सचिव मिलिंद जाधव व प्रसिद्ध शिवव्याख्यानकार श्री अतुल पाटील सर उपस्थित होते. यावेळी पाटील सर यांनी छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील आलेल्या कठीण प्रसंगात धैर्याने कसे सामोरे जायचे असते याचा आदर्श सोळाव्या शतकात घालून दिल्याचे सांगितले. त्यांनी आपल्या व्याख्यानात छत्रपती शिवाजी महाराज व धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनातील अनेक प्रसंग सांगितले. सदर कार्यक्रमात लहान मुले, महिला तसेच ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते.